नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी मोबाईल सिम कार्ड वितरणाबाबत आलेल्या सूचनांविषयी आहे. त्यात तुम्हाला कोणते सिम कार्ड देण्यात येणार आहे, त्या कार्डला कितीचा रिचार्ज असेल, हे सिम कार्ड तुम्ही कसे इन्स्टॉल कराल, सिम कार्ड कोणत्या कामासाठी वापरायचे आणि अजूनही काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक पहा आणि अजूनही आमच्या Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच असेच महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. चला या सूचनांचे संपूर्ण तपशील समजून घेऊया. महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविकांसाठी पोषण अभियानाअंतर्गत मोबाईल फोनसाठी सिम कार्ड देण्याचा निर्णय घेतला आहे. या सिम कार्डमुळे सेविका शासनाच्या योजनांच्या कामकाजात अधिक कार्यक्षम होऊ शकतील. सिम कार्ड पुरवठा. आता राज्यातील एकूण एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाडी केंद्रांवर काम करणाऱ्या सेविकांसाठी खालील कंपन्या सिम कार्ड पुरवणार आहेत. एक, व्होडाफोन आयडिया. या सिम कार्ड कंपनीमार्फत अठ्ठ्याहत्तर हजार चारशे बावीस सिम कार्डचा पुरवठा करण्यात येणार आहे. दोन, एअरटेल. या कंपनीमार्फत बत्तीस हजार एकशे चौतीस सिम कार्डचा पुरवठा करण्यात येणार आहे. सिम कार्डची वैशिष्ट्ये. सर्व सिम कार्ड्समध्ये दर महिन्याला पंच्याहत्तर जीबी डाटा आणि अनलिमिटेड रोमिंग फ्री कॉल्स मिळणार आहेत. यामुळे सेविकांना डाटा मर्यादा किंवा कॉल खर्चाची काळजी घेण्याची गरज नाही. अंगणवाडी सेविकांसाठी सूचना. एक, अंगणवाडी सेविकांनी मोबाईलच्या स्लॅट वन मध्ये सिम कार्ड इन्स्टॉल करावे. दोन, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी सिम कार्ड इन्स्टॉलेशन वर्क पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र सादर करावे. तीन, हे सिम कार्ड फक्त शासकीय कामासाठीच वापरावे याची दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तपासणी आणि अहवाल. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी जिल्हा स्तरावर मिळालेल्या सिम कार्डचा वापर आणि इन्स्टॉलेशन प्रमाणपत्र सादर करणे अत्यावश्यक आहे. हे प्रमाणपत्र देयक अदा करण्यासाठी वापरले जाणार आहे. त्यामुळे सर्व्हिस पुरवठादार कंपन्यांना वेळेवर पेमेंट दिले जाईल. हा निर्णय अंगणवाडी सेविकांसाठी एक मोठं पाऊल आहे, कारण याद्वारे त्या शासनाच्या पोषण अभियानाचा एक भाग बनून समाजातील मुलांच्या पोषण आणि आरोग्य सेवेसाठी योगदान देऊ शकतील. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची असल्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. या बदलाबाबत तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि आमच्या Tond Bandh चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात पहिले मिळतील. भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.